जुलै महिना अर्धा संपला तरी कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना अजूनही शाळेचा गणवेश व इतर साहित्य मिळाले नसल्याने या आठवड्याभरात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य न मिळाल्यास केडीएमसी अधिकाऱ्यांना आणि शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांना शाळे गणवेश घालून शाळेत बसू असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला आहे. केडीएमसी शाळेतील विद्यार्थी गणवेश व शालेय साहित्यापासून वंचित असल्याने केडीएमसी प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी मनसेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार आणि शाखा अध्यक्ष गणेश लांडगे यांनी शालेय गणवेश घालून येत मी लाभार्थी का, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळेत शिकणारा मी लाभार्थी का असे बॅनर घेऊन जून महिन्याच्या सुरुवातीला मला सर्व शालेय वस्तू मिळाले का असा उपहासात्मक बॅनर घेऊन केडीएमसी शिक्षण मंडळाचा निषेध व्यक्त केला. यावेळी मनसैनिकांनी शिक्षण विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांना शाळे शाळेचा गणवेश, बॅग, बूट, वह्या, पुस्तक आदी शालेय साहित्य भेट दिले.
शाळेचा पहिला
दुसरा प्रश्न आहे, दुसरा कुठला
साहेब, आपल्या मुलांना जेव्हा पहिल्या दिवस आपण शाळेत पाठवतो तर त्यांना नवीन ड्रेस, नवीन बॅग अशा
दोन दोन महिने झाले, दोन दोन महिने झाले. यांनी असा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय का की मराठी शाळा बंद करायची आणि चला आपण बसू तुमच्या असं इथं मग इथं हंगामा
महत्वाचा प्रश्न आहे ना. प्रश्न आहे. येऊ शकतं एवढ्या अधिकाऱ्यांपैकी एक अधिकारी येऊ शकतो असं काय?
त्यांना जास्त कॅमेरा घेऊन
अरे मॅडम,
मी लहानपणापासून मला कपडे भेटतात.
काय नाही, शाळेतल्या मुलांना गणवेश ते दोन
हे बघा. नाही का?
शिष्टमंडळ आलेलं
नाही नाही
काही अर्थ नाही.
मार्ग तर काढू ना.
हा, तर गेली दोन महिने झाले की आपल्या दोन महिने झाले, मग असं वाटतं की आपल्या शिक्षण मंडळाने सुपारी घेतली का की आपल्या बघा आपल्याला तरी मिळणार आहे.
मुलांना सुविधाही भेटत
रेग्युलर जेवढे खालचे लोक आहेत त्यांना आम्ही आमच्या हातात सोबत बसू.
ती वेळ येणार नाही, करूयात आपण.
सर बघा का दोन महिने झाले, जर जर पावसाळ्यात जर रेनकोट मिळाले नाही तर उन्हाळ्यात तर घालून अर्थच नाही.
दिवाळीला भेटतो.
आणि ज्याची आणि ज्याची मग आपण मग एवढ्या मराठी मराठी शाळेत ना कुठंच सामान उपलब्ध झालं नाही. बघा आता तुम्ही
मुलांना जूनच्या पहिल्या ह्याच्यामध्ये घेऊन देतो, पण ते विद्यार्थी जे गरजू आहेत तेच त्या शाळेमध्ये येतात. त्यांना जर नसेल भेटत तर मग
कॉन्व्हेंट इंग्लिश की आपल्याला आपल्याला भीती असते की जर आपण
काय सांगाल आज आपण निवेदन द्यायला?
आमचा गणेश लांडगे, शाखा अध्यक्ष गणेश लांडगे व विभाग अध्यक्ष कपिल पवार यांनी वारंवार शिक्षण मंडळाला पत्रव्यवहार केला की गेले दोन महिने झाले की शालेय विद्यार्थ्यांना रेनकोट मिळाला नाही, पुस्तकं मिळाले नाही, चपला मिळाले नाही, बुटं मिळाले नाही. पण ह्या शिक्षण मंडळाने कानाडोळा केलेला आहे, म्हणून आज आम्हाला इथे यावं लागलं की आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि बोरकर साहेब जे नवीन आता शिक्षण मंडळामध्ये आलेले आहेत त्यांना भेट दिली, शालेय गणवेश दिला आहे, बॅगा दिले, दफ्तर दिलं आहे की जेणेकरून त्यांना आठवण राहील म्हणून आम्ही ती भेट दिलेली आहे. की त्यांना आम्ही स्पष्ट आणि मनसे भाषेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या चोवीस तासात किंवा ह्या येत्या येत्या आठवड्याभरात जर विद्या शालेय विद्यार्थ्यांना गणवेश रेनकोट जर मिळाला नाही तर या बोरकर साहेबांपासून ते खालचे एवढे शिक्षण मंडळाचे अधिकारी आहेत यांना आम्ही शालेय गणवेश घालू आणि आमच्या विद्यार्थ्यांसमोर बाकार बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना मनसे जे बोलते ते करून दाखवते. स्वतः थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.